असलेले श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या कृपाछायेत आपण सगळेजण आज संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं एकत्रित आहोत. माऊलींनी काय केलं? धर्माचं रक्षण कसं करावं, कशा प्रकारे शास्त्र सांभाळावी आणि समाज सावरावा, या दोन्हींच्या मधनं कसं चालावं हे माऊलींनी आपल्याला शिकवलं. संत कुणाला म्हणतात? शास्त्रांची बैठकही सोडता कामा नये आणि संपूर्ण समाजाचा जिव्हाळा, त्याचं प्रेमही कुठे भंग होता कामा नये. या दोन्हींच्या मधनं चालणारा प्रवाह म्हणजे संत असतात. ते कसे असावे याचा वस्तुपाठ महाराष्ट्राच्या संत परंपरेनं आपल्याला घालून दिला आणि त्या संत परंपरेचं मूळ अधिष्ठान भगवान माऊली आहे. या संत परंपरेनं अत्यंत मोठं कार्य केलं, पण काळाचाही एक प्रभाव असतो. बघा, श्रीमद भागवतामध्ये आणि आमच्या पुराणांच्या मध्ये काळ हा एक स्वतंत्र फॅक्टर मानलेला आहे. काळ हे स्वतंत्र तत्व मानलेलं आहे आणि कधी कधी ते इतकं प्रबळ असतं की दैवी शक्तीला पण त्याकरता काही दिवस थांबावं लागतं. या काळाचा प्रभाव कसा हे माऊलींच्या संदर्भात बघायचं तर बघा.